शहादा येथील म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयाची इमारत जीर्णावस्थेत, त्यामुळे विद्यार्थी आणि शिक्षकांना धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जीर्ण इमारतींची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकारी दिनेश सिनारे यांना निवेदनातून केली आहे. मात्र तालुक्यातील अनेक शाळांच्या इमारती जीर्णावस्थेत आहेत, कधीही कोसळण्याची भीती राहते, छतातून पाणी गळते, तसेच त्यामुळे विद्यार्थ्यांना अनेक गैरसोयींचा सामना करीत शिक्षण घ्यावे लागत आहे. इमारत दुरुस्ती संदर्भात नगरपालिकेकडून दुर्लक्ष होत मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे जीर्ण इमारतींचे तातडीने दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी भारतीय जनता पार्टीचे यांनी निवेदनातून केली आहे. भिंतींनाही मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत, त्यामुळे शाळेची इमारत कधी कोसळेल, विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून ज्ञानार्जन करावे लागत आहे. यावेळी भाजपा शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे, हितेंद्र वर्मा, प्रशांत कदम, राजेंद्र अग्रवाल, मयूर जैन, योगेश पाटील, अंकुश लोहार, बाळासाहेब सूर्यवंशी, श्रीकांत भावसार, जितेंद्र शेखलीकर, पुरुषोत्तम अहिरराव, किशोर पाटील, भूषण माळी, महेश पाटील, भरत कुंभार आदी उपस्थित होते.
गेल्या 11 जानेवारी रोजी आमचे भाजपाचे प्रदेश महामंत्री आदरणीय विजूभाऊ चौधरी यांच्या वाढदिवसानिमित्ताने आम्ही म्युनिसिपल न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शालेय साहित्य वाटप करताना आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या लक्षात आलं, निदर्शनात आलं की या ठिकाणी शाळेचे छताचं जे प्लास्टर आहे अतिशय जीर्ण अवस्थेत आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही माननीय मुख्याधिकारी की सोन नगरपालिका यांना निवेदन दिलेलं आहे. तसं पाहिलं तर ही शाळा शहादा तालुक्यातली 1913 मध्ये याची स्थापना झाली. आज या शाळेला 110 वर्षे झाले आणि 110 वर्षे झालेली शाळेची परिस्थिती अतिशय जीर्ण अवस्थेत झालेली आहे. आम्ही निवेदनात अशी मागणी केली आहे की तात्काळ आपण त्या ठिकाणी प्लास्टरची दुरुस्ती करावी की जेणेकरून विद्यार्थी किंवा शिक्षक वर्गाच्या त्या ठिकाणी दुर्दैवी काही घटना होऊ नये म्हणून आम्ही ते निवेदन दिलेलं आहे. 1965 मध्ये, सॉरी 60 मध्ये दगडी इमारत या ठिकाणी शाळेची बांधली गेली आणि त्यानंतर 1975 मध्ये दुसरी इमारत बांधली गेली. परंतु त्या शाळेचं आजची अवस्था एवढी बिकट आहे की विद्यार्थ्यांना देखील शिक्षण घेता घेता त्यांचा जीव मुठीत घेऊन त्यांना शिक्षण या ठिकाणी घ्यावं लागतं. म्हणून आम्ही मुख्याधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की आपण तात्काळ त्या ठिकाणी प्लास्टरची दुरुस्ती करावी. त्यांनी देखील आम्हाला म्हटलं की येणाऱ्या 8 दिवसामध्ये मी या शाळेच्या दुरुस्तीचा टेंडर काढेन आणि उन्हाळी सुट्टींमध्ये या शाळेची दुरुस्ती करून घेईन. त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी त्यांच्या दिलेल्या आश्वासनामुळे समाधानी झालो आहोत.
मी राजकीय पदाधिकाऱ्यांना देखील विनंती करेल की आपण शैक्षणिक जे संकुलन आहे त्याच्यासाठी एकत्रित येऊन आपली शहादा शहराची जी शान आहे शैक्षणिक संकुलनाची, त्यासाठी आपण काहीतरी करावं असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करतो.
Salauddin Lohar, fast 24 news, Shahada.